नमस्कार सर्वांना. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल हिने आज अचानक स्टेशनपासून ट्रॅव्हलिंग व्लॉग टाकायला का सुरुवात केलेली आहे. तर ॲक्च्युली मी आज दवाखान्यात घेऊन गेलेले आहे हिंदवीला. तर तिला जरा बरं होते वाटत, थोडीफार सर्दी झालेली. दोन तीन दिवसाआधी ताप होता पण तो बरा झाला, त्यामुळे मी दोन तीन दिवस व्लॉग काय टाकू शकले नाही. तर तसेच आज जरा तिला नॉर्मल सर्दी होती म्हणून म्हटलं सर्दीचंही औषध घेऊन यावं, म्हणून मी ते घेतलं आणि डायरेक्ट स्टेशनला आले. स्टेशनवरून मग डायरेक्ट मी ब्लॉग शूट केला. मंडुळा स्टेशनला आल्यानंतर जरा बरं वाटायला लागलं, वेगळं काहीतरी तिला चेंजेस दिसायला लागले. फर्स्ट टाईमच ती स्टेशनवरून जाणार होतो आम्ही बाय ट्रेन. आम्ही चाललो होतो वाशीला. वाशीला म्हणजेच आम्ही जाणार होतो हिंदवीचं आधार कार्ड काढण्यासाठी. तर हिंदवीचं आधार कार्ड काढण्यासाठी इथे मी आता वाशीला पोहोचलेले आहे. वाशीवरून मी जिना उतरला आणि वाशीला फर्स्ट फ्लोअरला आधार कार्डचं ऑफिस आहे. ॲक्च्युली आमच्या आमच्या येथील एरियामध्ये कुठेच आधार कार्डची प्रोसेस सध्या चालू नाही आहे, म्हणून मला तोच बेस्ट पर्याय वाटला, म्हणून आता आम्ही इथे आलेलो. ज्यांना कोणालाही म्हणजे काढायचं असेल तर फ्रीमध्ये इथे न्यू म्हणजे न्यू बॉर्न बेबीचं फक्त आधार कार्ड इथे फ्रीमध्ये होते, नाही तर बाकीचे जे अपडेट वगैरे करायचे त्याच्यासाठी हंड्रेड रुपीज चार्जेस आहेत. तर आता इथे पाहू शकता मनू कशी चालते पुढे पुढे. आम्ही फर्स्ट फ्लोअरला आलो लिफ्टमधून आणि इथे आधार कार्डचं ऑफिसच्या इथे चाललो. तर पाहू शकता किती लाईन आहे आधार कार्डसाठी सुद्धा. कोणाचं अपडेट करायचं असतं तर कोणासाठी लहान मुलांना नवीन काढायचं असतं, त्यामुळे प्रत्येक वेळेस इथे इथे गर्दी राहते. तर पाहू शकता इथे आता मी लाईनला राहिलेली उभी टोकनसाठी. टोकन घेतल्यानंतर आम्ही आतमध्ये इथे बसलो आणि इथे बसल्यानंतर मग आमचे डॉक्युमेंट्स चेकअप वगैरे इथे पुढच्या साईडला होणार होते. डॉक्युमेंट्स चेकअप वगैरे झाल्यानंतर आम्हाला परत पाठच्या साईडला पाठवलं. तिथे मग मनूचे सगळे व्हेरिफिकेशन झालं, तिचे म्हणजे फोटो वगैरे हे सर्व. मला तिथली म्हणजे प्रोसेस जी आहे आधार कार्डची ती दाखवण्याची खूप इच्छा असूनही मी दाखवू शकले नाही, कारण मी एकटी होते. माझ्यासोबत हिंदवी आणि हिंदवीचे सगळे डॉक्युमेंट्स असे या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे मी काही हे सगळं शूट करायला जमलं नाही मला. आणि हिंदवी नेमकी फोटो काढण्याच्याच टायमिंगला इतकीच म्हणजे ती गाढ झोपी गेलेली की तिला असं हलवून हलवून आम्ही उठवलं आणि तिचे फोटो काढले. आता इथे पाहू शकता तुम्ही किती फ्रेश दिसते आहे, पण तिथे मात्र ती एकदम पेंगळेला फोटो आलेला आहे. पण जाऊ दे मरू म्हटलं, कारण कसं आता जरी काढलं तरी पाच वर्षांनी अपडेट करणं आहेच. अपडेट करतानाही काही ना म्हणजे इथे तुम्हाला एक मला सांगायचं आहे, ज्यांना कोणाला जर अपडेट वगैरे करायचं असेल तर खूप कमी खर्चामध्ये इथे म्हणजे फक्त हंड्रेड रुपीजमध्येच अपडेट होतं आहे आधार कार्ड. तर जे आपल्याकडून बाहेर जास्त चार्जेस घेतात तर त्यासाठी मी हे तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. तर आता इथे पाहू शकता पनवेल ट्रेन आलेली आहे, त्यामध्ये आम्ही चढलो. तर बघा दुपारच्या वेळेमध्ये सुद्धा किती क्राऊड आहे ट्रेनमध्ये, पण भयंकर होती गर्दी. म मला आधी स्टार्टिंगला जागा नाही भेटली, तर आम्ही दरवाजामध्येच उभे होतो, म्हणजे आतल्या साईडमध्ये.
तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही आता इथे पहा म्हणू कशी धरत आहे तिला, म्हणजे हे ब मज्जा वाटत होती ट्रेनमध्ये. तिला हा तिचा पहिला अनुभव होता ट्रेनचा, त्यामुळे तिने खूप एन्जॉय केला. तर तुम्हाला ज्यांना कोणाला आधार कार्ड काढायचं असेल तर ह्या प्रोसेसने तुम्ही काढू शकता वाशी स्टेशनला येऊन फर्स्ट फ्लोअरला. कारण बाहेर जर आपल्याला जिथे जास्त चा तीनशे चारशे असे चार्जेस मागतात त्यांच्यासाठी सांगत आहे मी. आता इथे आम्ही बसलेले, थोडी जागा भेटली म्हणून पटकन बसून घेतलं आणि नंतर म्हटलं आता जाऊ दे उतरायचंच आहे म्हणून नेक्स्ट स्टेशन हे सानपाडा आलेलं. त्या त्यानंतर हे पाहू शकता सानपाडा स्टेशन आलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही उठूनच बसलो, कारण माझ्या माझ्यासारखी सेम म्हणजे लहान मुलगी असलेली एक लेडी आलेली, त्यामुळे मग त्यांना बसायला जागा दिली. कारण म्हटलं मला आता नेक्स्ट स्टॉपला तर उतरायचंच आहे तर मग कशाला, तर मग त्यांना बसण्यासाठी जागा दिली. आणि पाहू शकता आता इथे जुईनगर स्टेशन आलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग, आणि इथं आम्ही रिक्षा करून घरी आलो.